मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर मी आज एक वेगळ्या ठिकाणी चाललो आहे. तर आपल्या चॅनलला असला व्लॉग पहिल्यांदाच येणार आहे. तर कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे, तर तुम्हाला तिथे गेल्यावर कळेलच आणि आपल्या थंबनेलवर पण तुम्हाला कळलंच असेल कुठे गेलो आहे, काय गेलो आहे. बघूया आजचा व्लॉग कसा होतोय. जास्त काय ट्रॅव्हलिंगचा आज व्हिडिओ दाखवणार नाही. इथला व्हिडिओ झाला की माझ्यासोबत एक मित्र, दोघं जण अजून पार्टनर आहेत आणि आम्ही र- आपला शंतनू नेहमीच आहेच. अजून ते दोघं जण आपल्याला पुढे कनेक्ट होतील, तुम्हाला दाखवतो. आणि डायरेक्ट तुम्हाला आता जिथलं मेन ठिकाण आहे तिथलंच दाखवीन. बाकीचं काय ट्रॅव्हलिंगचं फुटेज वगैरे मी काय काढणार नाही, कारण असं वाटतं की व्लॉग मोठा होईल आपला आज. तर बघूया कसं होतं आपला व्लॉग. चला मित्रांनो, पोचलो आम्ही जिथं आम्ही जिथं येणार होतो तिथं पोचलो. आणि आमचे कार्यकर्ता हा एक नवीन आणि ह्या साईडला एक आहे. याला तर तुम्ही दरवेळेस ओळखतात, काही विषय नाही. तर आम्ही आलोय शिराळ्यात, त्यासाठी नागपंचमी बघायला. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच असला काहीतरी कंटेंट येणार आहे, त्यामुळं बघा भारी आज साऊंडचं कॉम्पिटिशन वगैरे बघायचं. आणि ह्या गावात म्हणजे तालुका आहे हा तसं म्हणायला शिराळा, तर त्याला ऐंशी प्लस साऊंड आहेत एकाच ठिकाणी, फुल कॉम्पिटिशन आहे. बघूया, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच विषय हा, कसं वाटतंय बघूया. चला बघूया, आता तुम्हाला प्रत्येक साऊंड दाखवतो कोणते कोणते आले ते.
सगळ्यांनी हात वर करायचं. अरे सोनं नाही, चांदी नाही, चल हात उठा. अरे कोण नाही पावकी जुती हात ऊपर करके बताने का.
मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की इथे काय करतोय, मधूनच काय आहे, तर मला जरा माहिती सांगायची होती तुम्हाला एक बत्तीस शिराळ्याबद्दल, पण तिथे मला काय सांगता आलं नाही, ते सगळे साऊंडचं कॉम्पिटिशन वगैरे सगळा आवाज वगैरे तिथं काहीच बोलता आलं नाही. तर माझा एक मित्र तिथला, एक अक्षय गायकवाड, तर त्याने मी त्याला फोन केला होता, तर त्याने मला माहिती सांगितली की नक्की नागपंचमी काय, बत्तीस शिराळा म्हणजे काय, त्यांच्यात नागपंचमी का करतात आणि नागाची पूजा का करायची. तर असं आहे की बाराव्या शतकात, म्हणजे बाराव्या शतकात तिथं गोरक्षनाथ काही काळ होते, तर ते भिक्षा मागायला एक महाजनांच्या घरी आले होते तिथे. तर ते भिक्षा मागतात, तर त्यांच्यातल्यांनी म्हणजे ते जरा उशीर आले भिक्षा देण्यासाठी, तर त्यांनी विचारलं की एवढा लेट का झाला वगैरे भिक्षा द्यायला. तर त्यांनी सांगितलं की मी आत नागाची पूजा वगैरे चाललेली, त्यामुळे जरा उशीर झाला भिक्षा द्यायला. तर त्यांनी आत जाऊन बघितलं तर ते मातीच्या नागाची पूजा करत होते. तर त्यांनी गोरक्षनाथांनी त्यांच्या मंत्रांनी खरोखरचा नाग, त्या मातीच्या नागाचा खरोखरचा नाग तिथं असा म्हणजे मंत्र करून आणला आणि त्यांनी सांगितलं की आजपासून तुम्ही सगळ्यांनी खरोखरच्या नागाची पूजा करायची. तर तेव्हापासून म्हणजे आजपर्यंत ते खरोखरच्या नागाचीच पूजा करतात. पण कोर्टाच्या आदेशानुसार काहीतरी दोन हजार दोनपासून त्यांनी खरोखरच्या नागाची पूजा करणं बंद झालं आहे, कारण थोडंसं झालं असं त्यांचं. तर आता ते फक्त नागाची प्रतिमा असे किंवा असं डुप्लिकेट नाग वगैरे करून त्याची पूजा करतात ते.
साधायचे. साऊंडचे ड्रायव्हर जिथे असतील, ट्रॅक्टरचे ड्रायव्हर साऊंडपाशी संपर्क साधायचे.
मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की हे साऊंडचे कॉम्पिटिशन वगैरे कशासाठी का साऊंड का लावतात बत्तीस शिराळ्यात, म्हणजे मेन कारण काय साऊंड लावायचं वगैरे. तर मला असं सांगितलं अक्षयनं की दोन हजार दोन दोन हजार दोन साली ते प्राणी संरक्षण खात्याने आणि कोर्टाने वगैरे त्यांना बंदी टाकली की नाग वगैरे खरोखरचे पुजायचे नाहीत, नाग आणायचे नाहीत पब्लिकमध्ये, असं तसं त्यांचे खेळ बंद करा. पण मला सांगा, जर शिराळकरांना म्हणजे ते आपले नाग देवाप्रमाणे जपतात, मग त्यांना खायला घालतात, देवच मानतात एक प्रकारचा, मग त्यांना इजा पोचवतील का? मला तर नाही वाटत की असं कोण आपल्या देवाला इजा पोचवलं म्हणून. तर तर राहिला त्यांचा विषय. पण ते शिराळकर अजून नाराज आहेत की त्यांना खरोखरचा नाग पूजाय मिळावा अजून, ते त्यांना असं अजून वाटतं. पण तुम्हाला सांगतो या मिरवणूक म्हणजे काय, का काढतात वगैरे. तर त्या जेव्हा स्पर्धा व्हायच्या दोन हजार दोनच्या अगोदर, तर त्या स्पर्धात वगैरे नागाची उंची वगैरे असते, भरपूर काय असते, वजन वगैरे मोजायचे आणि त्यातून जो होईल तर शिराळकर केसरी असं वगैरे त्यांचं ते असं किताब असायचे. मग ते कोणाला ढाली वगैरे ट्रॉफीज वगैरे मिळायचे, मग त्याची ती मिरवणूक काढायचे. मग आता ते साऊंड सिस्टीम वगैरे लावतात वगैरे, ते कॉम्पिटिशन होतं त्यांचं साऊंडवाल्यांचं. तर हा विषय. तर आपला व्लॉग असाच होता आजचा. तर कसा वाटला हा व्लॉग आपल्याला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा आणि आपल्या मित्राला शेअर पण करा, म्हणजे आपल्या चॅनलला जरा सबस्क्रायबर वाढतील. आणि कंटेंट आवडला असेल तर कमेंट तरी कमेंटमध्ये सांगा कंटेंट कसा काय वाटला, हा वेगळा होता, युनिक होता जरा. तर असेच व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर, काळजी करू नका, येतील पुढं. जरा व्हिडिओचे प्रॉब्लेम आहेत पण येतील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.